नमस्कार, मी मनीषा. तांदळाच्या खिरीप्रमाणेच पितृपक्षामध्ये अनेक सारे पदार्थ बनवले जातात. हे सारे पदार्थ करताना वेळ देखील खूप जातो, म्हणूनच आज आपण कोणताही फापट पसारा न करता फक्त 15 मिनिटांमध्ये छान रबडीदार अशी तांदळाची खीर पाहणार आहोत. चला तर रेसिपी पाहण्यापूर्वीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीनच असाल ना तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला वेळ न घालवता आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. एक छोटी वाटी म्हणजेच पोह्याच्या चमच्याने 5 चमचे मी इंद्रायणी तुकडा तांदूळ घेतला. आता खीर बनवताना कोणताही सुवासिक तांदूळ घेतला ना तर खीरीला टेस्ट खूप सुंदर अशी येते. इंद्रायणी तांदळाऐवजी ह्या ठिकाणी आंबेमोहर तांदूळ किंवा कोणताही बासमती तांदूळ वापरला तरीही चालेल. माझ्या घरी इंद्रायणी तांदळाची खीर सर्वांना खूप आवडते, म्हणून नेहमी मी इंद्रायणी तांदूळच खिरीसाठी वापरते. आता 2 ते 3 वेळा स्वच्छ तांदूळ धुवून घेतल्यानंतर तांदूळ बुडेल इतपत त्यामध्ये पाणी घालून फक्त 15 मिनिटं आपण हा तांदूळ भिजवून घेऊयात. तांदूळ भिजवून घेतल्यामुळे दुधामध्ये लगेच शिजला जातो आणि त्यामुळेच खीर देखील पटकन अशी तयार होते. एकीकडे तांदूळ भिजेपर्यंत दुसऱ्या बाजूला कढईमध्ये थोडेसे पाणी घालावे. पाणी घातल्यामुळे दूध अजिबात तापवत असताना खाली लागत नाही. आता त्यामध्ये मी साधारणपणे अर्धा लिटर दूध घालून घेतले. नेहमीच तापून थंड केलेलं हे दूध आहे. थोडीशी कोमट दुधामध्ये भिजवून घेतलेली केशर घालूयात. केशरमुळे खिरीला खूप सुंदर कलर येतो. केशर दुधामध्ये व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आता मध्यम आचेवरती दुधाला छान आपण उकळी काढून घेणार आहोत. एकीकडे दूध तापेपर्यंत दुसऱ्या बाजूला तांदूळ देखील छान भिजले. तांदूळ भिजल्यानंतर त्यातील थोडेसे पाणी काढून घ्यावे. सुकेच तांदूळ मिक्सरला व्यवस्थित वाटले जाणार नाही, म्हणून वाटताना थोडेसे पाणी तांदळामध्ये असावे. तांदळाची खूप जास्त बारीक पेस्ट न करता फक्त मिक्सर चालू बंद करून आपण हे तांदूळ मिक्सरला फिरवून घेणार आहोत. एका बाजूला तांदूळ वाटून झाल्यानंतर तडका पॅनमध्ये पोह्याच्या चमच्याने 4 चमचे तूप घालावे. तूप छान गरम झाल्यानंतर काजू, बदाम आणि पिस्त्याचे काप घालून हलकासा ब्राउनिश रंग येईपर्यंत आपण हे तुपामध्ये फ्राय करून घेऊयात. आता ड्रायफ्रूट्स देखील पूर्णपणे ऑप्शनल आहे. छान ड्रायफ्रूट्सला ब्राउनिश रंग आल्यानंतर गॅस बंद करून घेऊयात. तर दुसऱ्या बाजूला दुधाला देखील छान उकळी आलेली आहे. आता गॅस पूर्णपणे मंद करून घेऊयात.
गॅसची आच मोठी असताना दुधामध्ये तांदळाची पेस्ट घातली ना तर कधीकधी त्याच्या गुठळ्या होतात. म्हणूनच दुधाला छान उकळी आल्यानंतर गॅसची आच पूर्णपणे मंद करावी आणि नंतरच त्यामध्ये करून घेतलेली तांदळाची पेस्ट घालून व्यवस्थित ती दुधामध्ये मिक्स करून घ्यावी. तांदळाची पेस्ट ओतल्या ओतल्या लगेच व्यवस्थित मिक्स करून घेतली ना तर अजिबात त्यामध्ये गुठळ्या होत नाही. तांदळाची भरड दुधामध्ये व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर फ्राय करून घेतलेले ड्रायफ्रूट्स आणि पोह्याच्या चमच्याने 8 चमचे साखर घालून व्यवस्थित आपण हे सर्व जिन्नस मिक्स करून घेऊयात. साखर ही तुमच्या गोडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. दुधामध्ये तांदळाची भरड घातल्यानंतर फक्त 10 मिनिटांमध्ये खीर तयार होते. आणि जसजसं तांदळाची भरड दुधामध्ये शिजली जाते ना तसतशी खीर छान रबडीदार अशी होते. आता साखर टाकल्यानंतर हलकीशी खीर पातळ वाटत असेल, परंतु जसजशी तांदळाची भरड दुधामध्ये शिजली जाते ना तेव्हा छान खीर दाटसर अशी होते. तर तांदळाची भरड दुधामध्ये छान शिजल्यानंतर शेवटी त्यामध्ये एक छोटा चमचा वेलची पावडर घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर गॅस बंद करून ह्या ठिकाणी छान रबडीदार अशी तांदळाची खीर तयार झालेली आहे. तांदूळ भिजवून घेतल्यामुळे अजिबात दुधामध्ये तांदूळ शिजण्यासाठी वेळ देखील लागत नाही. त्यामुळे पितृपक्षातच नव्हे तर एरवी देखील तुम्ही अवघ्या 15 मिनिटांमध्ये ही रबडीदार तांदळाची खीर करू शकता. आणि केशर घातल्यामुळे खीरेला कलर पहा किती सुंदर असा आलेला आहे. तर आज मी तुम्हाला अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि कोणताही फापट पसारा न करता तांदळाची खीर करून दाखवलेली आहे. तुम्ही देखील नक्की करून पहा आणि कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तर नेहमीप्रमाणे तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल ना तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेलची घंटी वाजवला तर अजिबात विसरू नका. आता व्हिडिओमध्ये पाहून तुम्हाला कळालंच असेल किती दाटसर अशी खीर तयार झालेली आहे. ह्या खिरीसमोर रबडी देखील फेल आहे. चला भेटूया अशाच एखाद्या साध्या सोप्या रेसिपीबरोबर. धन्यवाद.